नमस्कार मित्रांनो, Laxmichya Pawalani या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आता आपल्याला बघायला भेटते की कला आणि अद्वैतला आबांनी इकडे आता लिस्ट बनवायला सांगितलेली असते. लग्नामध्ये ज्या गोष्टी लागणार असतात त्याविषयी आता लिस्ट बनवायची असते आणि त्यानंतर मात्र आता दोघेही लिस्ट करण्यासाठी बसणार असतात. तर कला विचारते की कुठून सुरुवात करायची, तर अद्वैत बोलतो की तुम्ही रूमपासून बाहेर जाण्यापासून. त्यानंतर कला फारच चिडते, तर सोहम मात्र त्यांना बोलतो की तुम्हाला लिस्ट ही बनवावीच लागेल. तर अद्वैत बोलतो की मी माझ्या लॅपटॉपवरती लिस्ट बनवेल. आता दोघांकडेही कागद देण्यात येतो. दोघेही अगदी सेमच या ठिकाणी लिस्ट बनवतात आणि सोहमकडे देतात. तर सोहम बोलतो की तुम्ही दोघांनी सेमच लिस्ट बनवली आहे, तुम्ही मेड फॉर इच अदर आहात. असं बोलल्यानंतर अद्वैत आणि कला दोघेही चिडतात आणि बोलतात की आम्ही बिलकुलही मेड फॉर इच अदर नाही आहेत. त्यानंतर मात्र आता Promo संपतो मित्रांनो. तर येणाऱ्या भागामध्ये आता या दोघांमधलं प्रेम वाढेल का हे पाहणं खरोखरच इंटरेस्टिंग असणार आहे. तर येणाऱ्या अशाच प्रोमोजकरिता चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ अर्थात प्रोमोमध्ये, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.